विक्रम राठोडचा आत्मविश्वास पाहून राज ठाकरे म्हणाले, हा मुलगा कमाल करेल. मातोश्रीवर राजकीय भूकंप, दोन्ही ठाकरे पुन्हा एकत्र येणार? दिवाळी पाडव्याच्या शुभमुहूर्तावर एकाच मंचावर दोन ठाकरे, मातोश्रीवर शिवसेनेचा ठरला स्फोटक क्षण. युवासेनेचे विक्रम राठोड यांच्या नेतृत्वाखाली अहिल्यानगर ठाकरे गट शिवसैनिकांनी मातोश्रीवर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतली आणि त्याचवेळी मनसे प्रमुख राज ठाकरे देखील उपस्थित राहिल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. या भेटीदरम्यान उद्धव ठाकरे यांनी नगरच्या आगामी महापालिका निवडणुकीसंदर्भात रणनीती ठरवण्याचे संकेत दिले, तर राज ठाकरे यांनी विक्रम राठोड यांच्या कामाचे खुलेआम कौतुक करून सगळ्यांनाच थक्क केलं. दोन्ही ठाकरे एकत्र आल्याने शिवसेना व मनसे कार्यकर्त्यांमध्ये एकच चर्चा. काय पुन्हा ठाकरे बंधूंची राजकीय जुळवाजुळव सुरू होतेय का? पुढील आठवड्यात खासदार निलेश लंके, उद्धव ठाकरे आणि विक्रम राठोड एकत्र बसणार असल्याने राजकीय वातावरणात नवं वादळ येणार हे निश्चित. याच भेटीत उद्धव आणि राज ठाकरे यांनी स्वर्गीय आमदार अनिल राठोड यांच्या हिंदुत्ववादी भूमिकेच्या आठवणींना उजाळा देत वातावरण भावनिक केलं. पुढील बैठकीत कोणता मोठा निर्णय होणार हे ऐकून तुम्ही थक्क व्हाल. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.